मित्रांनो, यूट्यूबला name पाहिजे, fame पाहिजे, पण त्याच्यासाठी मेहनत काय करायची नाही. नवरा एवढा सपोर्ट करतोय, नुसते ॲक्टिंग करायचे, एडिटिंग वगैरे सगळं मी करतोय, तरी पण बायकोचे नखरे. आता रुसून बसले, आज सुट्टी घेतलेली, तर तिला म्हटलं 2-4 रील्स बनवूयात, म्हणजे 2-3 दिवस अपलोड करायचं टेन्शन नाही. तर फुगून बसले, चला जाऊयात तिच्याकडे. योगिता काय झालं? हा योगिता, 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 काय झालं?
काय? काय नाही.
का तसं रडायला लागली का? काय झालं सांग?
काय?
नाही, काहीतरी झाले, मला कळलं नाही काय काय झालं. काय झालं सांग, का रडते?
काय नाही.
काय झालं सांग, सांगितल्याशिवाय कसं कळेल काय झालं? बोल पटकन, काय झालं?
काय नाही झालेलं.
काय झालं मग रडते का? काहीतरी झालंय, बोल. बोललीस तर कळेल, सांग काय झालं, बोल पटकन, चल. बोल पटकन.
काय नाही, एवढं सगळं करत करत करायचं पण तरी पण नाही तुम्हाला हे होत.
अरे मग मी तुला काय बोलतोय, तू इंटरेस्टच दाखवत नाही, तू कसं काय आपल्याला आयतं थोडी भेटणार आहे. काहीतरी स्ट्रगल करावं लागेल, मेहनत करावी लागेल, तेव्हाच तुला नाव फेम वगैरे मिळणार ना. फेमस कशी व्हायची तू? हां, मी सपोर्ट करत नाही का तुला? काय तुझ्याकडून काय एक्साइटमेंट तर दिसली पाहिजे की नाही, किंवा तुला हे करायचं आहे?
माझ्यात नाही एवढी एनर्जी सगळं करत करत करायचे.
अरे मग थोडं तर दाखव असं. मी आता मी तुला मी सपोर्ट करत नाही अशातली गोष्ट आहे का? बाकीचं मी करतोच ना, एडिटिंग करतो, हे करतो, ते करतो, तुला फक्त ॲक्टिंग तर करायची, तू ते बी करायला तयार नाही. तू एक्साइटमेंटमध्ये कधी आले का, हो आपण हे ट्राय करूयात का, हे रील बनवूयात का, हा व्हिडिओ कसा वाटतोय? एक्साइटमेंटमध्ये कधीतरी बोलली का तू आपण आता एवढ्या 5-6 दिवस झाले व्हिडिओ अपलोड करतोय? कुठचीच गोष्ट अशी आयती तर कधीच नाही मिळत, त्याच्यासाठी खूप कष्ट करावं लागतं, मेहनत, एनर्जी पाहिजे तशी, पेशन्स लेवल तशी पाहिजे. काय तर थोडी मिळणार आहे आपल्याला. तर तुला इंटरेस्ट आहे त्याच्यात करायचं, मी सपोर्ट करतो तुला, पण आता तू तुझ्या बाजूने पण दाखवलं पाहिजे की नाही काय?
हां, उठ बरं, चल पटकन उठ. योगिता, इंटरेस्ट दाखवलं पाहिजे की नाही? तू काय करायचेत ना व्हिडिओ? करायचे असतील तर सांग मग, उगाच नाही तर नसतील करायचे तर देव देव विषय सोडून. करायचे आहेत ना तुला रील्स बनवायचे आहेत ना? काय म्हणतोय मी, इकडे बघून बोल. बनवायचे आहेत ना रील्स?
हम्म.
मग दाखवशील ना एनर्जी तशी? एक्साइटमेंट तर थोडी पण नाही तुला. काहीतरी नवीन गोष्ट करायची आहे, मग तू दाखवलं पाहिजे ना, अरे तुला हे खूप आवडतंय असं. ते पण नाही दिसत यार. मी एकटा किती हे करू प्रयत्न करायचा ना मग रील्स?
हम्म.
अरे सोड, फुगणं सोड, बनवूयात आता. तर मित्रांनो, मॅटर सॉल्व्ह झालेला आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आमच्या रील्सला लाईक पण करा. धन्यवाद.